वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री येथे धुळे जिल्हा धनगर समाज संघर्ष समिती धुळे, साक्री तालुक्यातील ठेलारी मेंढपाळ भव्य रास्ता रोको आंदोलन. शेवाळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. समस्त ठेलारी व धनगर बांधव यांनी दिले तहसीलदारांना व उपवन संरक्षकांना निवेदन. तसेच धुळे जिल्हा धनगर समाज संघर्ष समिती धुळे यांच्यामार्फत आपल्या कार्यालयात ठेलारी व धनगर समाजाच्या प्रमुख मागण्या आपल्यासमोर मांडत आहोत. मेंढपाळांना शासनाने दिलेले चराई क्षेत्र खुले करून मिळावे, मेंढपाळांवर खोट्या ॲट्रॉसिटी अंतर्गत केलेली केसेस मागे घेण्यात यावीत व धुळे जिल्ह्यातील मेंढपाळांवर अतिक्रमणधारक कुठलीही शहानिशा न करता पोलीस स्टेशन गुन्हे दाखल करतात. तसेच वन खात्याने मंजूर नामंजूर वनपट्टा यादी पोलीस स्टेशन येथे पाठवून यादीनुसार शहानिशा करूनच गुन्हे दाखल करावेत. सदर अतिक्रमणधारक कुठलाही दावा दाखल न करता हजारो हेक्टर जमीन बेकायदेशीर बळकावून मेंढपाळांना शासनाने दिलेले चराई क्षेत्र सदर जमीन वन खात्यामार्फत मेंढपाळांना मेंढ्या चारण्यासाठी खुले करण्यात यावेत. शासनाने दिलेले चराई क्षेत्रावर मेंढपाळांना मेंढ्या चारण्यासाठी 7 जून ते 1 डिसेंबरपर्यंत मेंढपाळांना शासनाने दिलेले चराई क्षेत्र खुले करून नाही दिले तर जिल्हाधिकारी कार्यालय धुळे येथे मेंढी मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी मागणी धनगर व ठेलारी समाजाने केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर, भगवान वीर एकलव्य, भगवान महावीर आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जेवढे संत महात्मा जन्माला आले आहेत, अशा सगळ्यांना मी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी साक्री शहरातील साक्री तालुक्यामध्ये शेवाळी फाटा या ठिकाणी माझे सर्व मेंढपाळ बांधव व माझ्या माता भगिनी जमल्या आहेत. मित्रांनो, ठेलारी समाज असेल, धनगर समाज असेल, या समाजाने अनेकदा संघर्ष केलेला आहे, रस्त्यावर उतरून केलेला आहे. परंतु स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीला कायम न्याय देण्याची भूमिका दिलेली आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो की या नेतृत्वामध्ये मान्य रमेश भाऊ सरक यांनी सातत्याने समाजाच्या वनचराईचा प्रश्न असेल, समाजातल्या विविध मागण्या असतील, रमेश भाऊ सातत्याने रस्त्यावर मुंबईपर्यंत मदत करण्याचं काम समाजाचं रमेश भाऊ करतात. आणि म्हणून याच धर्तीवर या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की आता आपल्याला आंदोलन करायची गरज नाहीये. आता आपल्याला न्याय देणारा गोपीनाथराव मुंडे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आणि ज्याला चांद्यापासून तर बांद्यापर्यंत शोषित, पीडित, वंचित, गरीब यांच्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये तयार झालेला या महाराष्ट्राचा लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब असा नेता आहे.
मित्रांनो, मेंढपाळाचा प्रश्न हा काही तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये राहून सुटत नाही. तुम्हाला प्रत्येकाला ज्ञात आहे, जंगलामध्ये आपल्या आया बहिणी असतील, आपले भाऊबंद असतील, आपले ज्येष्ठ कारभारी म्हातारे असतील. 80 वर्षाचा म्हातारा तर एक दिवसाचं बाळ यांना भटकंती करावं लागते. जंगलामध्ये आपली आई बहीण डिलिव्हरी झाली, जर तो वाडा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या शेतामध्ये पलटावायचा असेल, जंगलात पलटावायचा असेल.
नागरिक आहेत. आम्ही जंगलात वाड्या तोड्यात राहतो, दऱ्याखोऱ्यात राहतो, म्हणजे काय आमचं काय, आम्ही काय पाप केले का? आमच्या वडिलांनी पाप केले का? आमच्या आजोबांनी काय पाप केले का? अरे, ते आमचा वडिलोपार्जित व्यवसाय आहे, त्यामुळे आम्ही जंगलात फिरतो. हा? आणि तुम्ही असलेली आमच्या हक्काची जमीन तुम्ही आम्हाला देण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलो. आम्हाला या ठिकाणी मुख्य उद्देश म्हणजे, अहो साहेब, एक दिवशी तुम्ही आमच्या वाड्यावर येऊन बघा, वाड्यावर रात्रभर राहून बघा, रात्रभर राहून बघा, तेव्हा खरं समजेल तुम्हाला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.